खरं तर आपल्या या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणे मुळात अत्यंत दुःखद गोष्ट आहे आणि त्याच्यातल्या त्यात आपल्या रायगड आणि ठाणे जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार होतात, तर हे याला लगाम अशा पद्धतीने बसलं पाहिजे की पुन्हा झालंच नाही पाहिजे. याच्यासाठी प्रशासनची भूमिका प्रशासन बजावत असेल, पण आपण या ठिकाणी लोकजागृती करून हा जो विषय आहे हा विषय खूप गंभीर आहे आणि या समस्या खूप वाढत चाललेल्या आहेत. आपण पा जर पाहिलं असेल तर मंदिरात मंदिरातले पुजारी अक्षता म्हात्रे यांच्यावरती बलात्कार करून त्यांचा खून केला जातो. मंदिरातल्या पुजाऱ्यांनी ही गोष्ट करणं कितपत योग्य आहे? माझा तर प्रश्न आहे की यापूर्वी आपल्या गावात मंदिरं होती की नाही? तर आपल्या गावात मंदिरं होती, पण आपल्या जेव्हा गावात मंदिरं होती तेव्हा गावात पुजारी कोण होते? तर या गावात पुजारी आपले आजोबा पंजोबा होते. त्यामुळं गावातल्या कुठल्याही मंदिरात कधीही बलात्कार झाला नाही, महिलेची छेड काढली गेली नाही. परंतु आता पुजारी कोण आहेत? आताचे पुजारी आपण जर पाहिलात तर हे सगळे अँटीनेवाले आहेत. म्हणजे अँटीनेवाल्यांनी अशा प्रकारे हे ज्या आपल्या तरुण मुलींवरती एक ती आश्रय घ्यायला गेली घरात घरगुती भांडण म्हणून, आणि मंदिर कशासाठी आहे की माझ्या काय व्यथा असतील ते मी तिथं जाऊन त्याच्यासमोर गाऱ्हाणे मांडेल, म्हणजे आमच्या इकडले आपली पद्धत आहे, आणि असा आश्रय घेण्यासाठी जाऊ गेलेल्या, मग याच्यानंतर या महिलांनी मंदिरात जायचं की नाही हा देखील प्रश्न आपल्यासमोर निर्माण झालेला आहे. मग मंदिरात कशासाठी जायचं? बलात्कार करून घेण्यासाठी जायचं का? तर त्या पुजाऱ्यांनी अशा प्रकारे बलात्कार करून त्याचा खून त्यांचा केला. खून करून सुद्धा निर्भीडपणे वागत होते. अशा प्रकारचा भयान प्रकार या ठिकाणी आपल्या नव्या मुंबईमध्ये झालेला आहे. कोपरखैरण्याची मुलगी अक्षता हिच्यावरती बलात्कार होतच तर नाही, तर उरणमध्ये यशश्री शिंदेवर देखील काही म्हणतात तिचा प्रेम प्रकरणातून झाला, काही म्हणतात जिहाद झाला, काही म्हणतात की ती गेलीच नसती तर झालाच नसता. मग तो जर जिहाद असेल तर माझ्या अक्षता म्हात्रेचं काय आहे?
म्हणून मला माझा प्रश्न आहे की मंदिर सुरक्षित नाही आहेत. मंदिरामध्ये आपल्या गावच्या मंदिरात आपलाच पुजारी असला पाहिजे आणि गावचा पुजारी असेल तर या घटना कधीच घडणार नाही. कारण का तर त्या मंदिरात येणार त्याची नात असेल, त्याची बहीण असेल, त्याची आई असेल, त्याची नातेवाईक असेल, आपल्या रक्ताचे असेल, आपल्या गावातले असेल. त्यामुळे माझं म्हणणं आहे की हे पुजारी जे तिथून आल्यात तिकडे यांना परत पाठवण्याचा हा प्रशासन काम करणार आहे की नाही?
तर भाई, एक गोष्ट अशी आहे की खरं म्हणजे हा जो संपूर्ण परिसर आहे नवी मुंबई रायगड, तर या ठिकाणी सिडको आली एकोणीसशे सत्तर साली, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर एम I D C आलेली आहे. आता विविध प्रकल्प होत आहेत. खूप मोठ्या संख्येने लोक म्हणजे अगदी संपूर्ण भारतातून लोक या ठिकाणी येत असतात. मला आठवतं की ह्या सगळ्यांना जे म्हणजे मी बोलायचो आमच्या आजोबांशी बोलायचो किंवा आमच्या बाबांशी बोलायचो, ते सांगितलं की बाबा माझ्या हयातपर्यंत एकही अशी घटना मी पाहिलेली नाही की एखाद्या परस्त्रीवर म्हणजे जी परप्रांतीय जरी असली
हो, आमच्या गावाल्यांनी. हां,
एक तरी कुणीही असा वाईट प्रकार केलेला नाही. बलात्काराची घटना तर सोडूनच द्या, तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहिलेली गोष्ट आजपर्यंत ऐकणार म्हणजे खऱ्या अर्थानं जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी होती बाबा परस्त्रीला आई मानणे, माते समान मानणे, तो इथल्या आगरी कोळ्यांनी या ठिकाणी या लोकांनी तो अगदी तंतोतंत पाळलेला आहे. परंतु आज या सग सगळ्यांना ज्या समाजाने सामावलं त्याच्या त्या समाजाच्या आया बहिणींवर जर असा अत्याचार होतो त्याच्यामध्ये दोष कोणाचा? पोलीस वाढलेले जातात, म्हणजे पूर्वी जेवढी पोलिसांची संख्या होती त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त संख्या आहे. म्हणजे आता सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, मोबाईल आहेत, सगळं आहे. म्हणजे कुठलाही गुन्हा झाला तरी तो आता लपू शकणार नाही, एवढी कडक व्यवस्था आहे. आणि अशा परिस्थितीत जर अशा घटना होत असतील तर त्याचा दोष कोणाला द्यायचा? म्हणजे
आपल्याकडे परप्रांतीय भारू भाडोत्री आला तर त्याच्या पत्नीला किंवा आमच्या त्याच्या बायकोला पहिला भाभी बोलतात.
हां हां
आमचे लोक पहिलं तिला भाभी बोलतात, तिचा सन्मान करतात. ही परिस्थिती, ही परंपरा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली आहे.
बरोबर,
म्हणजे परत स्त्री माते समानच आम्ही मानतो. भाभी म्हणजे काय आई मानतो, मोठी वहिनी मानतो, काय मानतो. ही ही खरी परिस्थिती आहे.
ही भूमी इथली तशी आहे.
ही ही भूमीच ती आहे, ही भूमीच सुपीक आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आमचे लोक असे वागतात. परिस्थिती काय झाली की ह्या सगळ्या परिसरामध्ये आता मोदींनी तर चांगलं केलं की अर्धे कारखाने गुजरातला घेऊन चालले, म्हणजे असे लोक विकृतीचे लोक तिकडे जातील. त्यांनी चांगलं हे पण चांगलं केलं मोदी साहेबांनी. म्हणजे ही विकृती महाराष्ट्रात नको आहे, त्यासाठी हा
उपरोधक बोलता परंतु वस्तुस्थिती तशी होता.
वस्तुस्थिती तशी निर्माण झालेली आहे. म्हणजे आता मला या ठिकाणी जर सांगितलं सांगायचं झालं बघा की आज उरणमधला जो प्रकार घडलेला आहे, मला डी सी पी पानसरे साहेबांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो की ते दोन दिवस द्या म्हणले आणि दोनच दिवसात आरोपी पकडला. म्हणजे गुन्हेगारांचं कर्दन काल असणारे डी सी पी पानसरे साहेब, विवेक पानसरे साहेब आहेत आणि त्यांनी ते खरोखरच दोनच दिवसात पकडला. मला याच्यावरती आणखी पुढे जाऊन बोलायचं आहे की असे जर पोलीस सतर्क राहिले, ज्या वेळेस एखादी मुलगी मिसिंग होते त्यावेळेस काही पोलीस आहे तक्रार घ्यायची टाळाटाळ करतात.
तर भाई दोन गोष्टी, आता खरं म्हणजे एवढे माझ्यानंतर जास्त बोलणं बरं नाही. एक गोष्ट अशी झाली की अ, अक्षता म्हात्रेच्या बाबतीत अ, ज्या वेळेला तक्रार करण्यात आली होती मिसिंगची, त्यावेळेला तिथल्या एखाद्या महिला अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली होती, तिला तिच्यावर कारवाई देखील केलेली आहे. इथे देखील यशस्वी शिंदेच्या बाबतीत देखील असंच झालं होतं, मिसिंगची कंप्लेंट केली होती, दोन दिवस वाट पाहण्यात आली आणि पोलिसांनी तात्काळ जर या सगळ्याविषयी जर कार्य म्हणजे कार्यवाही केली असती कदाचित त्यांचा जीव वाचला असता असंही बोललं जातं. तर ही गोष्ट कशी काय?
कसं आहे, प्राथमिक पोलिसाला पहिली केव्हा खबर द्यायला जातो तेव्हा पन्नास टक्के पोलीस हे टिंगलीवर घेऊन जातात. कुठे जरी पाहुणे गेले असेल, कोणाकडे मित्रासोबत गेले असेल, नातेवाईकांकडे गेले असेल, आम्ही शोध करू. पण त्यांनी जर सिरियसनेस घेतला, तात्काळ जर त्यांनी सिरियसनेस घेतला तरी अशा घटना घडण्यापासून थांबतील, ही परिस्थितीच आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकाराला आळा जर घालायचा असेल तर आम्ही जेव्हा पर प्रांतीयांना सहारा देतो, त्यांना रोजगार देतो. बघा, आज इस्त्रीचे कपडे आपण घालतो तो पण युपीचा किंवा बिहारचा आलेलाच माणूस आहे, त्याच्याकडूनच आपण इस्त्री, आपली पोरं इस्त्री पण कपड्याचं दुकान टाकत नाही. किंवा जसं रस्त्यावर निघालो वडापाव खायचा असेल तरी पाववाला भैयाच आहे, म्हणजे आपण त्यांना भाभियानं भैयाच बोलतो, ऐकलं. परंतु याच्यामध्ये सुद्धा सगळेच भैये सारखे नाहीत. याच्यामध्ये पुजारी भैये ते अत्यंत खतरनाक आहेत. ज्या प्रकारे हा जो प्रकार घडलेला आहे तर सगळेच भैये सार वाईट नाहीत ना, सगळ्याच भैयांनी काही केलेले नाही, परंतु हे पुजारी, स्पेसिफिक पुजारी जे आहेत त्यांनी या घटना घडवलेल्या आहेत, त्यांनी या घटना घडतात. तर माझं म्हणणं आहे, परवा आदरणीय गणेश नाईक साहेबांनी परवाच्या मोर्चात अत्यंत चांगली मांडली भूमिका मांडलेली आहे. परंतु माझी म्हणणं आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने की फास्ट ट्रॅकवर ही केस चालली पाहिजे आणि फोर्टी फाय डेज मध्ये हा निर्णय निकाली लागला, पंचेचाळीस दिवसात जी काय त्याला जन्मठेप आहे, याच्यामध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये ज्या क्रिमिनल ऍक्ट आहे त्याप्रमाणे त्यांना ती सजा होणार आहे. जन्मठेप होईल का फाशी होईल हा नंतर म्हणजे तो न्यायालयीन भाग आहे, परंतु तो फास्ट ट्रॅकवर झाला तर हे प्रकार कमी घडतील आणि हे प्रकार घडूच नये. आज उत्तर भारतीयांनी किंवा त्या ब्राह्मणांनी बलात्कार केलेला आहे या आपल्या भगिनीवरती, अक्षतावरती, परंतु असे बाकी पण ठकास माटक खूप आहेत. केवळ हा निमित्त आहे, यांनी तर केलंच केलं आहे, परंतु याला वाचा कोण फोडणार आहे? तर इथं असणारा पत्रकार हा पत्रकार खूप मोठा आहे. मी बघा तुम्हाला ह्या तुमची माझी जे लोकल पत्रकार आहेत, मी तुम्हाला नेहमीच चांगला रिस्पेक्ट का देतो, कारण ह्या वारंवार बातम्या तुमची साम टीव्ही, टीव्ही नाईन मोठ्या ह्या बातम्या देणार नाही. हा मंत्री इथं गेला आणि मालिकचंद खाल्लाय, तो तिकडं फिरायला गेलाय, आत्ता गाडी घेऊन निघालाय, हे चाललंय. यांना ह्या बातम्या द्यायच्या आहेत. माझ्या अक्षता म्हात्रेच्या ऐवजी कुलकर्णी लेले टिपणीस असती तर आज लाखोने करोडो लोक रस्त्यावर मेणबत्त्या घेऊन आले असते, करोडो लोक. परंतु ही म्हात्रे आहे. कोण आहे?
शिंदे आहे.
ही शिंदे आहे, ही म्हात्रे आहे. लक्षात घ्या माझं बोलण्याचं उद्दिष्ट काय. आणि म्हणून आपण सुद्धा काय केलं पाहिजे, म्हणून तुम्हाला पत्रकारांना मी यासाठीच आज विनंती करतो की आपल्या लोकांना आपण जागरूकता केली पाहिजे. आज आपल्या बातम्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, ही तुमची जबाबदारी आहे. आज तुम्ही मुली पण अनेक मुली पत्रकार आहात, अनेक प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुली प्रावीण्य प्राप्त करतायत. मला या अनुषंगाने एवढंच सांगायचं आहे की ही तर मला वाटतं एखाद्या प्रकारची लढाई सुरू झाली. अरे म्हणजे सर्रास जर असं होत असेल तर that is bad खूप. म्हणजे माझ्या या आया बहिणीने बाहेर निघायचं कसं हा प्रश्न आहे. प्रश्न माझा असा आहे, लोक म्हणतील का पुन्हा मंदिराच्या पुजाऱ्यांवर काय येतो, तर प्रश्नच माझा यासाठी आहे की ज्यावेळेस माझ्या गावचा आजोबा पुजारी असायचा त्यावेळेस गावावरती संकट पण येत नव्हती, गावात लोक आजारी पण पडत नव्हते. मग कुणाचा डोकरा आहे त्यांनी विभूत लावली का लोक बरी व्हायची. परंतु आता आपण पाहता की कित्येक ठिकाणी तुम्ही सगळे मीडियावाले आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियावाले आहेत, प्रिंट मीडियावाले आहेत, आपण पाहत असता की सातत्याने हा आकडा वाढत चाललेला आहे. नवी मुंबई पोलीस कमिशनर साहेबांना मी विनंती करेन की पुढारी बोलून गेले तरी प्रशासकीय काम तुम्हाला करायचं आहे. मी आदरणीय पानसरे साहेबांना, विवेक पानसरेंना विनंती करतो की आपण या उरणचा छडा फास्ट ट्रॅकवर घ्या आणि त्याचा तो एकटाच होता का, मारणारा जो दाऊद होता तो एकटाच होता का, कारण तिच्या असे वार केलेले आहेत तो एक माणसानेच केलेले असतील का, तर तो पुढे शोध घ्या म्हणून. आणि पोलिसांनी जे काम केलं
तर तरी पण एक पोलिसांचा धाक एवढा कमी का झाला असं तुम्हाला वाटतं?
तसं पोलिसांचा धाक कमी काय झाला तर काय झालं की लगेच आमदार पोलीस स्टेशनला फोन करतात, हा माझा कार्यकर्ता आहे म्हणून तो धाक कमी झाला. या आमदारांनी सांगितलं पाहिजे की त्याला जन्मठेपेची शिक्षा द्या, त्यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली तात्काळ त्यांना या ठिकाणी जी काय सजा आहे, सजा देणार आहे का आपण नाही, आपण मागणी करू शकतो. पण आता ही मागणी एवढी रास्त आहे की त्यांना फास्ट ट्रॅक लावून तात्काळ निर्णय द्या, नाही तर कसाबसारखं बिर्याणी द्यायला जाऊ नका. माझा म्हणणंच हे आहे, नाही तर मग काय आमचे निकम साहेब, गणेश नाईकांनी परवा दादांनी सांगितलं की निकम साहेबांनी यांच्या अपॉइंट करतो आणि फास्टॅग सारखी बिर्याणी द्यायला जा त्याला द्यायला नको कसाबसारखी. म्हणून यांना निर्णय द्या, अन्यथा तीव्र आंदोलन या महाराष्ट्रात केले जाईल रिपब्लिकन पक्षातर्फे. नव्या मुंबईतलं माझ्या अक्षता म्हात्रेचं ज्या प्रकारे या नव्या मुंबईमध्ये मंदिरात तिच्यावरती जो पार्श्व बलात्कार करण्यात आला, एक दोन तिघांनी, त्या तिघांना तुम्हाला फाशी द्यायची आहे की नाही तो न्याय न्यायदेवतेचा प्रश्न आहे. पण माझं म्हणणं आहे, तुम्हाला फाशी नसेल द्यायची तर त्यांना सोडून द्या, त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना आमच्या आमच्या पद्धतीने त्यांना आम्ही.
भाई, बघायला गेलं तर तिन्ही प्रकरणं जे आहेत ते नवी मुंबई रायगड परिसरात घडलेली आहेत आणि आता महिलांकडनं एक आवाज येतोय की आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे, तर आम्हाला ते दीड हजार रुपये नको आहेत, तर आम्हाला सुरक्षेचा आधार हवा आहे. यावर तुमची भूमिका काय आहे?
आता लाडकी बहीण माझी बहीण इथंच आहे, पण लाडकी बहीण योजना ही गोरगरिबांसाठी खरंच चांगली आहे की ज्यांना जे निराधार आहेत त्यांच्यासाठी खरंच चांगली आहे. पण ज्यांच्या घरात पंखा आहे, ज्यांच्या घरात गाडी आहे आणि जी बहीण सुरक्षित नाही त्या बहिणीला ते पंधराशे रुपये काय करायचे आहेत? त्यापेक्षा तिला संरक्षण द्या आणि संरक्षण देण्यासाठी ते पंधराशे रुपये तिकडे वापरा आणि पोलीस भरती करा आणि पोलीस वाढवा आणि पोलीस वाढवाल तर महिला पोलीस वाढवा, स्पेसिफिक महिला पोलीस वाढवा, अशी या अनुषंगाने तुमच्या प्रश्नाला माझं उत्तर असेल.